केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी देशाच्या बँकिंग क्षेत्रामध्ये बदल करणारं एक महत्त्वाचं विधेयक मंजूर करून घेतलंय. सध्या संसदेचं हिवाळी अधिवेशन सुरू आहे, त्यातच या विधेयकाला मंजुरी मिळालेली दिसून येते. बरेच वर्ष देशाच्या बँकिंग कायद्यामध्ये सुधारणा करण्याची गरज व्यक्त केली जात होती. देशामध्ये बऱ्याच सुधारणा झाल्या, बरीच प्रगती झाली, मात्र काही कायदे असे होते जे वेळेनुसार बदलण्याची गरज असून सुद्धा बदलले गेले नाहीत. लोकसभेमध्ये मंजूर झालेल्या या नव्या विधेयकाच्या माध्यमातून जुन्या बँकिंग कायद्यांमध्ये बदल केला जाणार आहे. 1969मध्ये बँकांचं राष्ट्रीयकरण केलं गेलं. त्याच्यानंतर अग्रक्रम क्षेत्र पुरवठा असं म्हणून कृषी क्षेत्रासाठी बँकेचं कर्ज उपलब्ध करून दिलं गेलं. नंतर Narsimhan Committee ने बँकिंग क्षेत्रामध्ये महत्त्वाच्या सुधारणा केल्या. Bank Board Beauro आलं, Bad Bank आली आणि आता त्याच्यामध्ये या नवीन विधेयकामुळे भर पडणार आहे. बँकिंग क्षेत्रामध्ये सुधारणा घडवून आणणारं हे एक महत्त्वाचं विधेयक आहे. बँकिंग कायदे सुधारणा विधेयक ठेवीदार आणि गुंतवणूकदारांच्या पैशाला जास्तीत जास्त सुरक्षित ठेवण्यासाठी आणि त्यांच्या पैशांचा वापर त्याच्यासाठीच व्हावा यासाठी आणलं गेलेलं आहे. या बदलांमुळे लोकांचा बँकांवरील विश्वास अजून वाढण्यास मदत होईल, त्याच्यामुळे गुंतवणूक दर आणि ठेवीवरचा दर वाढ होईल असं सुद्धा सांगितलं जात आहे. सरकारला तसा विश्वास आहे. आता या कायद्यातील खातेधारकांचे नॉमिनी वाढवण्याची तरतूद ही सगळ्यात महत्त्वाची तरतूद म्हणून बघितली जाते, कारण कोरोना काळामध्ये खातेधारकांच्या मृत्यूनंतर त्याच्या कुटुंबाला पैशाच्या वाटपावरून बऱ्याच अडचणींना सामोरं जावं लागलं होतं आणि ही गोष्ट लक्षात घेऊन या नवीन विधेयकामध्ये त्या संदर्भात तरतूद करण्यात आलेली आहे. नवीन विधेयकामध्ये आता पैसे मिळण्यासाठीच्या ज्या अडचणी आहेत नॉमिनींसाठीच्या त्या कमी होतील. याशिवाय कायदेशीर प्रक्रियेसाठी लागणारा वेळ जो आहे तो सुद्धा कमी होईल. काय आहे नेमकी नॉमिनी विषयीची या कायद्यातील तरतूद हे आज आपण समजून घेऊ. आणखी कोणत्या सुधारणा या कायद्यामधून होतील, यासोबतच हे विधेयक मांडण्यामागचा नेमका हेतू काय, या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव BolBhidu तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. सगळ्यात आधी हे विधेयक मांडताना केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन काय म्हणाल्यात ते पाहूयात. 3 डिसेंबरला निर्मला सीतारामन यांनी लोकसभेमध्ये बँकिंग कायदे सुधारणा 2024 हे विधेयक मांडलं. यावेळेस बोलताना 2014 पासून सरकार असं बँकिंग क्षेत्रामध्ये सुधारणा घडवून आणण्यासाठी प्रयत्न करत आहे याबद्दलची त्यांनी माहिती दिली. सरकार आणि रिझर्व्ह बँक ऑफ इंडियानं भारतातील बँक व्यवस्था स्थिर राहावी यासाठी अतिशय काळजीनं काम केल्याचं सांगितलं, कारण बँकांना सुरक्षित ठेवणं, त्यांची व्यवस्था बिघडू नये, बँकेवरती बुडीत होण्याची वेळ येऊ नये हा यामागचा हेतू होता, ज्याचा परिणाम आज 10 वर्षानंतर दिसतोय. भारतातील सार्वजनिक क्षेत्रातील सगळ्या बँक आज फायद्यामध्ये आहेत. त्याचबरोबर बँकांच्या सेवा जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यात देखील या काळात यश आलेलं आहे असं अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी विधेयक मांडताना सांगितलं. आता हे विधेयक आणण्याची गरज नेमकी काय होती, सरकारचा उद्देश काय होता ते सांगतो.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या विधेयकातून बँकाच्या प्रशासन आणि कार्यपद्धतीमध्ये सुधारणा होईल. तसंच ठेवीदारांसाठी आणि गुंतवणूकदारांसाठी जास्तीत जास्त सुरक्षा पुरवण्याचा उद्देश सुद्धा या सुधारणांच्या माध्यमातून पूर्ण केला जाऊ शकतो. एकंदर पाहता सार्वजनिक क्षेत्रातील बँकांकडून ठेवीदार आणि गुंतवणूकदार यांना मिळणाऱ्या सेवांमध्ये सुधारणा करण्याचा हेतू जो आहे तो याच्यातून साध्य होऊ शकतो. या कायद्यामध्ये एकूण 19 सुधारणा प्रस्तावित आहेत. त्यातल्या काही महत्त्वाच्या सुधारणा, महत्त्वाच्या तरतुदी मी लगेच सांगतो. या कायद्यानं रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया कायदा 1934, बँकिंग नियमन कायदा 1949, स्टेट बँक ऑफ इंडिया कायदा 1955, बँकिंग कंपनी कायदा 1970 आणि 1980 याच्यामध्ये सुधारणा होणार आहे. या कायद्यातील पहिली महत्त्वाची तरतूद ही नॉमिनी संदर्भातली आहे. म्हणजे बघा, आपण बँकेमध्ये अकाउंट काढायला गेल्यानंतर आपण त्याच्यामध्ये त्यासाठीचा नॉमिनी कोण असेल हे त्याच्यामध्ये मेन्शन करत असतो. कुणी आईला करतं, कुणी वडिलांना करतं, कुणी बायकोला करतं, कुणी भावाला करतं. तर इथे होतं काय, तर भरपूर वेळा जर का या अकाउंट होल्डरचा अचानकपणे मृत्यू झाला, जसं कोरोना काळामध्ये घडलेलं होतं, तर त्याच्या नॉमिनीला खात्यावरचे पैसे मिळतात. पण कोरोना काळामध्ये एकाच वेळेस घरातील अनेक लोकांचा मृत्यू झाला, बऱ्याच कुटुंबातील अकाउंट होल्डर आणि नॉमिनी अशा दोघांचा मृत्यू झाला. मग त्याच्यामुळं घरातील सदस्यांना त्यांचेच पैसे मिळवण्यामध्ये अडचणी मोठ्या प्रमाणामध्ये आलेल्या होत्या. त्याच्यामुळे या गोष्टींचा विचार करता नॉमिनी संदर्भातला हा जो नियम आहे त्याच्यामध्ये बदल करण्याची गरज भासत होती. त्याच्यामुळे आता अकाउंट काढताना घरातील 4 लोकांना नॉमिनी करता येऊ शकणार आहे. मग या नॉमिनींमध्ये पैशाचं वाटप नेमकं कसं होणार आहे तेही सांगतो. आता हे पैशाचं वाटप किंवा नॉमिनी करताना सुद्धा 2 पर्याय उपलब्ध करून देण्यात आले आहेत. एक म्हणजे सक्सेसिव्ह, यामध्ये क्रमाने नावं लिहावे लागतील. जर नावांचा क्रम आई, पत्नी, मुलगी, मुलगा असा जर का असेल तर अकाउंट होल्डरच्या आईला पैसे मिळतील. आईचाही मृत्यू जर का झाला तर दुसऱ्या क्रमांकावरती असलेल्या पत्नीला पैसे मिळतील. त्यांचाही जर का मृत्यू झाला तर मुलगी, मुलगा अशा क्रमाने हे पैसे मिळतील. म्हणून शब्द वापरलाय सक्सेसिव्ह. आता दुसरा पर्याय जो आहे तो म्हणजे सायमल्टेनस. यात खातेदारांना चौघांना पैसे देण्याचं सांगितलेलं असेल आणि त्याच्यानुसार पैसे भाग करून द्यावे लागणार आहेत. आता महत्त्वाची गोष्ट या संदर्भातली अशी आहे, लॉकरच्या बाबतीत हा दुसरा पर्याय वापरता येणार नाहीये. लॉकरमधल्या वस्तू किंवा कागदपत्र हे सक्सेसिव्ह पद्धतीनंच नॉमिनींना मिळू शकतं. म्हणजे जो क्रम दिलेला आहे आई, पत्नी, मुलगी, मुलगा हा जो क्रम आहे हा क्रम फॉलो करावाच लागणार आहे. आता या कायद्यातील पुढची तरतूद आहे दावा न केलेले बँकेतले शेअर्स आणि व्याज या संदर्भात. 7 वर्षापासून दावा न केलेले शेअर्स आणि ठेवी पैसे हे IEPF म्हणजे गुंतवणूकदार शिक्षण आणि संरक्षण निधीमध्ये ट्रान्सफर करण्यात येणार आहेत. कारण मार्च 2024 मध्ये 78,000 कोटींची रक्कम अशा पद्धतीची होती ज्यावरती कुणीच दावा केलेला नाहीये. या रकमेचा वापर व्हावा म्हणून हा बदल करण्यात आलेला आहे. आता IEPF मधला पैसा शिक्षणावर, सामाजिक सुधारणांवरती खर्च करण्यात येणार आहे. मात्र IEPF मध्ये ट्रान्सफर केल्यानंतर कोणी या शेअरवरती जर का दावा केला तर त्यांना IEPF मधून रिफंड सुद्धा मिळणार आहे. यानंतरची महत्त्वाची तरतूद आहे या कायद्यांतर्गत सबस्टॅन्शियल इंटरेस्टच्या मर्यादेत बदल करण्यासंदर्भातली. सबस्टॅन्शियल इंटरेस्ट म्हणजे काय, त्या बँकेमध्ये तुमचे शेअर्स असणं, म्हणजे बँकेच्या व्यवहारामध्ये या शेअर्सचा महत्त्वाचा वाटा असतो. आता हा वाटा ठरतो कसा, तर 1968मध्ये या संदर्भात काही ठरवण्यात आलेलं होतं, जी रक्कम जी आहे 5 लाख रुपये इतकी होती. आता त्यावेळेस ठरवलेले 1968मध्ये, नंतरच्या काळामध्ये ही रक्कम मोठी होती. मात्र आता बँकेमध्ये 5 लाख रुपये असणं हा सबस्टॅन्शियल इंटरेस्ट राहिलेला नाहीये, त्याच्यामुळे या रकमेमध्ये बदल करण्याची गरज होती. नवीन कायद्यानं सबस्टॅन्शियल इंटरेस्टची ही मर्यादा आता बदलण्यात आलेली आहे. आता 6 दशकानंतर म्हणजे तब्बल 60 वर्षानंतर ही रक्कम बदलून 2 कोटी रुपये केली गेलेली आहे. या कायद्यातील पुढचा महत्त्वाचा बदल आहे केंद्रीय सहकारी बँकांच्या संचालकांच्या बाबतीत. हे संचालक आता राज्य सहकारी बँकेतही काम करू शकतील. त्यांचा कार्यकाल 8 वर्षावरून वाढवून 10 वर्ष करण्यात आलेला आहे. याच्यातून अध्यक्ष आणि पूर्णवेळ संचालकांना मात्र वगळण्यात आलेलं आहे. आता पुढची महत्त्वाची तरतूद आहे सार्वजनिक क्षेत्रातील बँकांना आता बँकांच्या ऑडिटसाठी उच्चस्तरीय आणि प्रतिभावान लोकांना नियुक्त करण्याचा आणि त्यांची फी ठरवण्याचा अधिकार मिळणार आहे. कोणती बँक जर का असेल तर त्या बँकेसाठीचा ऑडिट हे फार महत्त्वाचं असतं आणि भरपूर वेळा या ऑडिटमध्ये गडबड झाल्यामुळं त्या बँकेच्या एकूण व्यवहाराविषयीच प्रश्नचिन्ह निर्माण होतं आणि त्याच्यामुळंच ही तरतूद फार महत्त्वाची आहे. बँकांच्या ऑडिटचा दर्जा या तरतुदीमुळे सुधारेल. या कायद्यातील पुढच्या तरतुदीनुसार बँकांना RBIला द्याव्या लागणाऱ्या रिपोर्टिंगची अंतिम तारीख बदलण्याची परवानगी बँकांना देण्यात आलेली आहे. आधी बँकांना दर शुक्रवारी हा अहवाल RBIला द्यावा लागत होता. आता 15 दिवस, 1 महिना, 3 महिना असा कालावधी बँकांना हा अहवाल देताना मिळू शकतो. आता पुढची महत्त्वाची जी तरतूद आहे ते म्हणजे फोर्टनाईटच्या संकल्पनेमध्ये बदल करण्यासंदर्भातली. बँकांना ठराविक रक्कम कॅश रिझर्व्ह रेशो यासोबतच स्टॅच्युटरी लिक्विडिटी रेशो म्हणजे CRR आणि SLR म्हणून ठेवावी लागते. ही रक्कम किती असावी हे 14 दिवसांच्या सायकलनं ठरत होतं. मात्र 30-31 दिवसांच्या महिन्यामुळं ही सायकल आणि त्यांच्या तारखा या सतत बदलायच्या. जर पहिली सायकल 1 ते 14 तारखेपर्यंत असेल तर पुढची सायकल 15 ते 28 असायची, त्यानंतरची सायकल 29 पासून सुरू व्हायची. हा विस्कळीतपणा मोठ्या प्रमाणामध्ये होता आणि त्याच्यामुळे आता महिन्यामध्ये केवळ 2 फोर्टनाईट असतील, 1 ते 14 आणि 15 ते महिन्याची शेवटची तारीख असं हे असणार आहे, ज्याच्यामुळे बँकांना निश्चितपणे या एकूण किचकट प्रक्रियेमधून थोडासा सुटकारा मिळू शकतो. आता लोकसभेमध्ये हे विधेयक जरी मंजूर झालेलं असलं तरी सुद्धा या विधेयकावरती विरोधकांची काय भूमिका होती, सरसकट या कायद्याला समर्थन मिळालं की काही टीका झाल्या, हेही आपण बघणं गरजेचं आहे. या विधेयकाच्या सेशन दरम्यान भाजपच्या संबित पात्रा यांनी इंदिरा गांधींवरती टीका केल्यामुळे सभागृहामध्ये गोंधळ झाला. विरोधकांकडून या विधेयकावरती खाजगीकरणाकडे जाणारं एक पाऊल असं म्हणत टीका केलेली आहे. मात्र जर का आपण आत्तापर्यंत ज्या तरतुदी बघितल्या त्या जर का बघितल्या तर सुधारणा कायद्याची गरज होती आणि या कायद्यामुळं आता बँकिंग क्षेत्रामध्ये महत्त्वाचे बदल होतील आणि त्याचा अल्टिमेटली फायदा हा सामान्य ग्राहकांना मिळणार आहे. आता तुम्हाला या केंद्र सरकारच्या नव्या कायद्याबद्दल काय वाटतं, जे बदल केलेले आहेत त्याच्यातून फायदा होईल का, या संदर्भातलं तुमचं मत काय आहे हे खाली कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.